नमस्कार जय महाराष्ट्र दरम्यान भाजप आमदार गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणावर ठाकरे गटाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपवर जोरदार निशाणा साधला आहे गणपत गायकवाड यांनी गोळीबार प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरच थेट आरोप केले आहेत याच मुद्द्याला हात घालत सावनातून शिंदेंना अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे हे संपूर्णपणे मनी लॉन्ड्रिंग प्रकरण असून ईडीवाल्यां आता वर्षावर समन्स पाठवा असा गंभीर आरोप उद्धव ठाकरे यांनी केला आहे दरम्यान उल्हासनगर येथील पोलीस स्टेशनमध्ये आमदार गायकवाड यांनी शिंदे गँगचा सदस्य महेश गायकवाड याच्यावर गोळीबार केला आहे या गोळीबारात शिंदे गँगचे दोन सदस्य जखमी झाले असून स्वतः मुख्यमंत्री हे आपल्या गँगच्या जखमींना पाहण्यासाठी हॉस्पिटलमध्ये गेले होते व त्यांनी हळहळ व्यक्त केली मुख्यमंत्र्यांचे जिल्ह्यातले हे गँगवार संपूर्ण देशाने पाहिले आहेत त्यामुळे ते देशाचे गृहमंत्री अमित शहा व पंतप्रधान मोदी यांनीही पाहिले असेल इतक्या भयंकर घटनेवर त्यांची अद्यापही प्रतिक्रिया नाही बिगर भाजप शासित राज्यात मुंगी पाडली तरी या मंडळीची प्रतिक्रिया येते पण महाराष्ट्रात शहा मोदी यांनी नेमलेल्या मुख्यमंत्र्यांच्या नावाने गुंडगिरी रक्तपात सुरू आहे त्यावर हे संस्कार भारती तोंड उघडायला तयार नाहीत आमच्यासारख्या चांगल्या माणसांना एकनाथ शिंदेंनी यांनी गुन्हेगार केले आहे असे आमदार गायकवाड यांनी सांगितले पोलिसांनी गायकवाड यांचा हा कबुली जवाब गांभीर्याने घ्यायला हवा असं देखील उद्धव ठाकरे म्हणाले आहेत